नमस्कार मंडळी, आज आपण परत एक देवीचं गाणं घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. पती माझे परमेश्वर, माया त्यांची माझ्यावर. पती माझे परमेश्वर, माया त्यांची माझ्यावर. जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. पती दे माझा जन्माचा जोडा, शोभून दिसतो वाडा ग. पती दे माझ्या जन्माचा जोडा, शोभून दिसतो वाडा ग. त्यांच्या विना दुनिया वाटे सुनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. त्यांच्या विना दुनिया वाटे सुनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. होते मी माझ्या माहेरी, नांदाला आले सासरी. होते मी माझ्या माहेरी, नांदाला आले सासरी. काय सांगू बाई लग्नाच्या अडचणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. काय सांगू बाई लग्नाच्या अडचणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. एवढाच भाऊ माझा ग आणि बंधू राजा ग. एवढाच भाऊ माझा ग आणि बंधू राजा ग. बहीण भावाची माया हाय जुनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. बहीण भावाची माया हाय जुनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बांधून काळा मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. बोल तुळजाभवानी माता की जय. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला नक्की लाईक करा, कमेंट करा, सब करा. धन्यवाद.